नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपल्या अकॅडमिक सिरीजमधला दुसरी सिरीज आपण हा व्हिडिओ करतोय, ज्याचं नाव आहे की अमेरिकेमध्ये सध्या काय जॉबची परिस्थिती चालू आहे किंवा ग्लोबल मार्केट कसं आहे. आणि नेक्स्ट पॉईंट आपण कव्हर करणार आहोत की इमिग्रेशन बाबत सध्या अमेरिकन गव्हर्नमेंटचं काय धोरण आहे. तर पहिला प्रश्न आपल्याला जो आलेला आहे की रिसेशनमुळं अमेरिकन जे जॉब मार्केट आहे त्याच्यावरती काय परिणाम दिसतोय. ओके, तर आत्ता आपण ग्लोबली ही गोष्ट अत्यंत चर्चेची गोष्ट आहे की अमेरिकेमध्ये ले ऑफ चालू आहे किंवा डॉलरची व्हॅल्यू वाढत आहे, त्याचं ग्लोबल इम्पॅक्ट होत आहे. परंतु जर तुमच्याकडे चांगल्या प्रकारचा स्किल सेट असेल आणि जर तुमची तुम गरज तुमच्या कंपनीला असेल तर असं अशी कोणतीही कोणत्याही अफवेवरती म्हणजे लक्ष देण्याची गरज नाही. आजही अमेरिकेमध्ये चांगल्या प्रकारचे जॉब उपलब्ध आहेत आणि लोक आजही त्या जॉबसाठी हायर केले जात आहेत. त्यानंतर टेक इंडस्ट्री आणि अन्य क्षेत्रामध्ये नोकऱ्यांची स्पर्धा किती आहे? तर I T क्षेत्रामध्ये स्पर्धा खूप वाढलेली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मश मशीन लर्निंग असेल किंवा ए I driven जे टूल्स आहेत याची मार्केटमध्ये एंट्री झाल्यामुळं अजून जॉब्स वाढत आहेत. लोक अल्टरनेटिव्ह जी काही साधनं आहेत ती शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु ज्या गोष्टीमध्ये ह्युमन इंटरव्हेन्शनची गरज आहे त्यामध्ये माझ्या मतानुसार आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा मशीन लर्निंग ह्या ज्या गोष्टी आहेत याने फक्त तुमची ॲक्युरसी वाढवण्याचा किंवा ॲक्युरसी देण्याचा प्रयत्न केला जाईल, बाकी काही मेजर इम्पॅक्ट सध्या तरी मार्केटवरती दिसत नाही. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला आला आहे की महागाईमुळे अमेरिकेमध्ये खर्च किती वाढलेला आहे. मित्रांनो, पाच वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी जी काही स्थिती होती ग्लोबलायझेशनची ती नक्कीच त्याच्यामुळं घरभाडे असेल, वाहतूक असेल किंवा ग्रॉसरीमध्ये ही अमेरिकन याच्यामध्ये आत्ता वाढ झालेली आहे. आणि हे जे टेरिफ वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर याच्यामुळं अजून तरी अमेरिकन इंटरनल मार्केटवरती काही इम्पॅक्ट असा दिसत नाही. परंतु जी लाईफस्टाईल आहे दहा वर्षापूर्वीची आणि आत्ता यामध्ये नक्कीच अमेरिकेमध्ये असणारा जो खर्च आहे तो वाढलेला आहे. त्यानंतर भारतीय विद्यार्थ्यांसाठी अमेरिकन बँकाकडून कर्ज मिळते का? भारतीय विद्यार्थ्यांसाठी अमेरिकन बँका मोस्टली कर्ज देत नाहीत. जर तुम्ही तुमच्या देशातून एका विशिष्ट देशातून येत असाल तर तुम्हाला तुमच्या बँके म्हणजे आपल्या देशाच्या बँकेमधूनच मोस्टली कर्ज घ्यावं लागतं. त्याचं कारणही तुम्हाला माहीत आहे की तुमचं ट्रॅक रेकॉर्ड हे जे आहे ते तुमच्या देशातल्या बँकेकडं असतं. अमेरिकन बँका अमेरिकेमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला तुमची स्वतःची क्रेडिट हिस्ट्री क्रिएट झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं क्रेडिट कार्ड किंवा लोन तुम्हाला देत नाहीत आणि सर्वसाधारण तुम्हाला सहा महिने ते एक वर्ष हा पिरियड जर तुम्ही ऑन जॉब असाल तर यासाठी लागतो आणि त्यानंतरच इथली कर्ज जे आहेत ते तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. त्यानंतर भारतीय विद्यासा विद्यार्थ्यांना अमेरिकेत स्थायिक होण्यासाठी कोणत्या अडचणी आहेत? तर बदलतं विजाचं जे धोरण आहे किंवा इमिग्रेशनचं जे धोरण आहे किंवा एच वन बी ही जी लॉटरी आहे त्याच्यामध्ये होणारी जी अनिश्चितता आहे किंवा राहण्याचा वाढलेला खर्च आहे किंवा तुमची सुरुवातीला ज्यावेळी अमेरिकेमध्ये आपण येत होतो त्यावेळी दहा वर्ष पंधरा वर्ष अशा प्रकारची किंवा पाच वर्ष सात वर्ष अशा प्रकारची लॉंग टर्म डील केली जायची, आत्ता त्यामध्ये ती शॉर्ट टर्मवरती आलेली आहेत. त्यामुळं स्थानिक स्थायिक जर आपल्याला अमेरिकेमध्ये व्हायचं असेल, अमेरिकन ग्रीन कार्ड जर आपल्याला मिळवायचं असेल तर त्याला प्रचंड असं वेटिंग आहे. त्यानंतर आपला नेक्स्ट पॉइंट आहे तो इमिग्रेशन आणि अमेरिकेची जी धोरणं आहेत. ओके, तर माझ्या नॉलेजच्या नुसार मी या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतोय. मत मतांतर नक्कीच यावरती असू शकेल. तर अमेरिकन अध्यक्षांनी भारतीय लोकांना भारतात परत पाठवत आहात का? नाही. जे बेकायदेशीर लोक किंवा इलिगल इमिग्रंट जे आहेत त्यांना कुठलाही देशामध्ये त्यांचे जे प्राईम मिनिस्टर असतील किंवा त्यांच्या ज्या गव्हर्निंग बॉडीज असतील त्या नक्कीच त्यांना पाठवण्याचा प्रयत्न करतील आणि इथंही तशाच प्रकारचा प्रयत्न केला जातोय. लीगल लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा कोणत्याही प्रकारचं हे अमेरिकन गव्हर्नमेंट किंवा अमेरिकन सरकार आहे त्यांच्या कर्मचाऱ्यांच्याकडून केला जात नाही. एच वन विजासाठी नवीन धोरण काय आहे आणि त्या धोरणाचा प परिणाम काय आहे? एच वन विजा हा जो आहे यावरून मोस्ट ऑफ भारतीय लोक अमेरिकेमध्ये येतात. तर त्याची जी डिटेल रिसेंट अपडेट आहे ती तुम्हाला यू एस काउन्सिलेटच्या साईटवरती मिळेल. रेग्युलरली यामध्ये काही अमेंडमेंट होत आहेत, तर तुम्ही तुमच्या जॉब प्रोफाईलनुसार किंवा तुमच्या अनुभवानुसार त्याचा रेफरन्स घेऊन तुम्ही त्यांचं जे धोरण आहे ते अंडरस्टँड करू शकता. त्यानंतर ग्रीन कार्ड ही जी अमेरिकेमध्ये मिळण्याची जी प्रक्रिया आहे, ओके, तर त्यासाठी किती वेळ लागतो? तर भारतीयांसाठी कमीत कमी पंधरा वर्ष. ओके, अगेन तुमची अमेरिकेला किती गरज आहे त्यानुसार विजाच्या वेगवेगळ्या कॅटेगरीत आहेत, जसं की E E B one two three असे वेगवेगळे म्हणजे स्किलसेटनुसार कॅटेगरी केलेल्या आहेत, त्यानुसार त्याचं स्क्रीनिंग केलं जातं आणि याची फुल अथॉरिटी ही अमेरिकन गव्हर्नमेंटला आहे, त्यानुसार तुम्हाला ग्रीन कार्ड दिलं जातं.
बेकायदेशीर स्थलांतरणामुळं काय परिणाम होत आहेत? तर बेकायदेशीर जे लोक, इलिगल इमिग्रंट आपण बघतोय की वेगवेगळ्या देशाच्या भागातून इकडं एंट्री केलेली आहे, त्यांच्यामुळं ताणतणाव वाढत आहेत, नोकरीच्या संधीवरतीही परिणाम होत आहे. तर अशा प्रकारचे लोक हायर करताना अमेरिकेमध्ये येणं तसं पूर्णपणे स्क्रीनिंग केल्याशिवाय, पूर्णपणे माहिती असल्याशिवाय अवघड आहे. तरीही जे इलिगल इमिग्रंट आहेत तर त्यांच्या अशा गोष्टीमुळं सध्या चेकिंग हे स्ट्रिक्ट झालेलं आहे आणि त्याचा परिणाम नोकरीवरती होत आहे. भारतीयांसाठी भविष्यामध्ये कोणत्या संधी आणि आव्हानं आहेत? जर तुमच्याकडे चांगला स्किल सेट असेल तर तुम्ही कुठलीही स्पर्धा किंवा कोणत्याही मार्केटमध्ये इझिली एंट्री घेऊ शकता. तर मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला किंवा मी दिलेले आन्सर, प्रामाणिकपणे दिलेले आन्सर तुम्हाला नक्कीच आवडले असतील. या व्यतिरिक्तही तुम्हाला काही प्रश्न असतील तर I am happy to support you. तर तुम्ही मी तुमच्या प्रश्नांची वाट आतुरतेनं बघत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्यतिरिक्त जर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर मी आपल्या कमेंटची किंवा आपल्या क्वेश्चनची वाट आतुरतेनं बघत आहे आणि माझ्या वेळात वेळ काढून माझ्या भारतीय मित्रांसाठी या किंवा माझ्या महाराष्ट्रातल्या मित्रांना मदत करण्यासाठी मी हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.